नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी राहुल गांधी निवडणूक आयोगावर वारंवार हल्लाबोल करतायत, निवडणुकीत घोळ झाला आरोप करतायत. आज आज जोरदार पत्र परिषद घेतली आणि पुन्हा निवडणूक आयोगावर हल्लाबोल केला. आपण ॲटम बॉम्ब फोडणार आहोत असं त्यांनी आजच्या पत्र परिषदेचं आगाऊ वर्णन केलं होतं. ॲडव्हान्समध्ये मी ॲटम बॉम्ब फोडणार आहे, पण त्यांचा ॲटम बॉम्ब आज लवंगी फटाका वाटत नाही आहे. मी ॲटम बॉम्ब सोडा, पण लवंगी फटाका म्हणजे काय? त्यांनी नेहमीप्रमाणे सांगितलं की बाबा मतदार याद्यात घोळ झाला आहे, महाराष्ट्रात चाळीस लाख मतांचा घोटाळा झाला आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीनंतरच्या पाच महिन्यात चाळीस लाख मतदार वाढले. त्याचं म्हणणं आहे आम्ही निवडणूक आयोगाला मागतोय आम्हाला यादी द्या, हे यादी देत नाही, घोटाळा झाला आहे वगैरे वगैरे. आता निवडणुका आटोपून आता बरेच महिने झाले आहेत, तर पुढच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे दोन हजार एकोणतीसची. मोदी कामाला लागले, भाजप कामाला लागलाय आणि राहुल बाबा म्हणजे काँग्रेसचे युवराज, सुप्रीमो काँग्रेसचे राहुल गांधी अजून जुन्या निवडणुकीच्या याद्या तपासताय. निकाल लागलाय, नवीन नवीन सरकार आलंय. आता तुमचे आरोप खरे खोटे जे काय असतील ते निवडणूक आयोगाने तपासले. ते निवडणूक आयोगाचं म्हणणं काही नाही, तसंच स्वच्छ आहे सर्व. मग आता दुसऱ्या किती अवघड काम आहे राहुल बाबाचं. त्यामुळे म्हणजे भाजपवाल्यांना त्यांच्यावर हल्लाबोल करायची संधी मिळते. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय घणाघाती टीका केली आहे राहुल बाबावर. म्हणजे इतकं पर्सनल देवेंद्र कधी कुणावर बोलले नसतील, ते इतक्या टोकाचं बोलले आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणाले की राहुल गांधींच्या डोक्याची चिप राहुल गांधींच्या डोक्याची चिप चोरीला गेली आहे. मतांची चोरी कुठे महाराष्ट्रातही झाली नाही आणि भारतातही झाली नाही आहे. काही चोरीला गेलं असेल तर ती राहुल गांधींच्या डोक्याची चिप चोरीला गेली आहे. त्यांची हार्ड डिस्क त्यांची हार्ड डिस्क करप्ट झाली आहे असं राहुल गांधींनी म्हटलं आहे. ते म्हणतात म्हणजे राहुल राहुल गांधींच्या टीकेला फडणवीसांनी आय टीच्या भाषेत उत्तर दिलं आहे. देवेंद्र म्हणाले की बा त्यांची हार्ड डिस्क करप्ट झाली आहे, त्यामुळे ते त्याच त्याच गोष्टी रोज बोलतायत, खोटं बोलतायत, पळून जातायत, वेगळी दरवेळेला प्रत्येक वेळेला वेगळी आकडेवारी देत आहेत. मागच्या वेळी त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात पंच्याहत्तर लाख मतदार वाढले, आता म्हणतात एक कोटी वाढले. दरवेळी नवं सांगून सनसनाटी निर्माण करण्याचा प्रयत्न राहुल गांधी करतात असं देवेंद्र म्हणाले. फडणवीस म्हणाले किंवा त्यांना कळलंय, राहुल गांधींना लक्षात आलं आहे की त्यांची जमीन संपली आहे, बिहारमध्येही त्यांना आता निवडून येता येणार नाही, त्यामुळे राहुल बाबा कव्हर फायरिंग करतायत. त्यांना याद्यांमध्ये घोळ दिसतो. फडणवीस म्हणाले किंवा त्यांना याद्यामध्ये घोळ दिसतोय ना, मग बिहारमधल्या मतदारांचं कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन करा. बिहारमधल्या मतदारांचं कॉम्प्रिहेन्सिव्ह रिव्हिजन सुरू झालं आहे, मतदार याद्या पुन्हा तपासतायत, त्याला राहुल गांधी विरोध का करतायत असा प्रश्न फडणवीसांनी विचारला आहे. लोक लोकशाहीने तयार केलेल्या संस्थांवरचा विश्वास उडाला पाहिजे, अराजक तयार झालं पाहिजे देशात, अशी राहुल बाबाची मानसिकता आहे. कारण त्यांना त्यांच्या पक्षाचं भविष्य समजलं आहे. इतक्या टोकदार भाषेत फडणवीसांनी प्रथमच विरोधकावर हल्ला केला, हल्ला होऊन केला असेल. आणि ते थोडंफार म्हणजे सामान्य माणसाला ते पटेल, त्या निकाल लागले, सर्व झालंय, नवं सरकार आलंय, खरं खोटं आता समजा खरं मानलं तरी ते नवीन सरकार घरी कसं बसवणार ते? नवं सरकार आता कोणत्या घटनेने किंवा कोणत्या कायद्याने प्रस्थापित झालेलं सरकार आता मोडून नवीन सरकार आणणार तुम्ही? झाला असेल मतदार यादीत घोटाळा, ते सिद्ध कसं करणार? सिद्ध करायला पाहिजे ना. जर सिद्ध करता येत नसेल तर मग अवघड काम आहे ना. आधी निवडणूक आयोगाने राहुल गांधींना एंटरटेन केलं, ते, ते काय म्हणतात ते ऐकलं, ऐकलं, सर्व तपासून पाहिलं, सर्व स्वच्छ आहे, तर मग पुन्हा राहुल गांधी वारंवार तो कोळसा का उगाळतायत हा प्रश्न काँग्रेसवाल्यांनाही पडला असेल. आता महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. या महिना अखेर मोठ्या निवडणुका आहेत महाराष्ट्रात महापालिकेच्या. राहुल गांधींनी चॅलेंज म्हणून या निवडणुकांचं लिडरशिप घ्यावी. मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, तिथे भाजपने ती प्रतिष्ठेची केली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपला हरवून दाखवा, एक टेस्ट केस म्हणून. तुम्ही घोटाळा घोटाळा करता, त्याने लोक तुमच्याबद्दल सहानुभूती बाळगतील अशातला भाग नाही आहे. तुम्हाला तुमची ताकद दाखवली पाहिजे. आणि आता प्रॉब्लेम तोच झालाय की काँग्रेस आपली जुनी ताकद गमावून बसलाय. पण असे म्हणजे मोघम आरोप करून लोक आपल्या मागे येतील असं आता ते दिवस गेले आहेत. आता बाप दाखवण्याचे श्राद्ध कर असे प्रश्न असे दिवस आले आहेत. राहुल गांधींना अजूनही वाटतंय की लोक आपल्या मागे आहेत, काँग्रेसच्या मागे आहेत. तर मुंबईमध्ये टेस्ट केस म्हणून मुंबई महापालिकेची निवडणूक राहुल गांधींनी प्रतिष्ठेची करावी, तिथे काँग्रेसला अनुभव म्हणजे म्हणजे आता घोटाळा जर खोडून काढायचा असेल, घोटाळा जर जर भाजपला नंग करायचं असेल तर राहुल गांधींनी चॅलेंज घ्यावं हातात, मुंबई लढावी. आहे का प्रॉब्लेम तो आहे. तुम्हाला काय वाटते की राहुल गांधींचे आरोप यात किती तथ्य असेल, काही सत्यांश? मग देवेंद्र म्हणतात त्याप्रमाणे राहुल बाबाच्या डोक्यात ती चिप, आता चिप म्हणजे कॉम्प्युटरचं सर्व आहे, सर्वच आहे ना. चिप गेली तर कॉम्प्युटर काय बिनकामाचा झाला तो कॉम्प्युटर, काहीच कामाचा नाही. आता हे म्हणतात राहुल डोक्या राहुल गांधींच्या डोक्याची चिप चोरीला गेली आहे. कोणी चोरली ती? उद्धव ठाकरेंनी चोरली आहे का शरद पवार यांनी चोरली आहे? कॉमेंट करा. नमस्कार.